नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपल्या News Katta या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजकाल प्रत्येक तरुण तरुणीला असं वाटतं की आपल्याला सरकारी नोकरी असावी आणि त्यासाठी दिवसभर कित्येक तरुण तरुणी हे दिवस रात्र मेहनत कष्ट करत असतात. त्यात काहींना यश भेटतं तर काहींना अपयशाचा सामना हा करावा लागतो. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळामध्ये म्हणजे S.T. महामंडळामध्ये लवकरच मेगा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे आणि ही भरती प्रक्रिया विविध पदांसाठी असणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. म्हणजे जवळजवळ सतरा हजार चारशे पन्नास पदांसाठी ही पूर्ण प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि यात अजून एक ट्विस्ट आहे मित्रांनो, की यामध्ये म्हणजे, अ, जे जे लोक यात समाविष्ट होतील किंवा जे जे उत्तीर्ण होतील त्यांना स्टार्टिंग पेमेंट हे तीस हजार रुपयाच्या पुढेच किंवा तीस हजार रुपये मिनिमम असल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. तर मित्रांनो, सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या दोन ऑक्टोबर नंतर ही विविध पदांची भरती ही राबवली जाणार आहे. या विविध पदांमध्ये म्हणजे जवळजवळ सतरा हजार चारशे पन्नास पदांमध्ये विविध पदे आहेत, त्यासाठी खूप तरुण तरुणी हे मेहनत करत आहेत. तर त्यांच्या मेहनतीला आता फळ येणार असल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. तर तरुणांनी तरुणींनी सर्व जी कागदपत्रे आहेत, आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते तयार ठेवावीत असे सुद्धा आवाहन आता करण्यात आले आहेत. तर बेस्ट ऑफ लक तुम्हा सगळ्यांना मित्रांनो. तर व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा.